उपस्थित गुरुजन आणि माझे विद्यार्थी मित्र, सर्वांना प्रथम नमस्कार. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. त्यावेळेला इंग्रजांचे कायदे अस्तित्वात होते आणि आपल्या देशातील स्वातंत्र्यवीरांना, आपल्या देशातील नेत्यांना असं वाटत होतं की आपला देश हा आपल्या स्वतःच्या कायद्यांप्रमाणे चालावा, म्हणजे भारत देशाचे स्वतःचे कायदे असावेत, ब्रिटिशांच्या कायद्याप्रमाणे भारत देशाची राज्यघटना तयार करण्यात येऊ नये, आपला स्वतःचा भारत देशाचा कायदा असावा आणि त्याप्रमाणे स्वतंत्र भारताचे कामकाज चालावे असे वाटल्यामुळे सर्व नेत्यांनी मिळून एक संविधान सभेची निर्मिती केली. त्यासाठी प्रत्येक प्रांतातील नेते, स्वातंत्र्य सैनिक, आपल्या देशासाठी झटणारे लोक यांची मते मागवण्यात आली, त्यांना एकत्र करण्यात आलं आणि 299 सभासदांची, सदस्यांची एक संविधान सभा तयार करण्यात आली. आणि त्या संविधान सभेमध्ये आपल्या देशाचे संविधान म्हणजेच भारताचे संविधान तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली. तर आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात, कारण सगळ्यात जास्त योगदान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. त्यांनी अनेक देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास केला आणि मग इंग्लंड, अमेरिका यासारख्या देशांचे संविधानसुद्धा त्यांनी अभ्यासले आणि मग आपल्या देशाचा संविधान तयार करण्यासाठी त्यांनी एक कच्चा मसुदा तयार केला. तो कच्चा मसुदा तयार करण्यासाठी मुलांना त्यांनी फार परिश्रम घेतले. 2 वर्षे 11 महिने 18 दिवस इतके दिवस त्यांनी सतत अभ्यास करून, रात्रंदिवस अभ्यास करून आपल्या देशाच्या संविधानाचा कच्चा मसुदा तयार केला. त्यानंतर तो मसुदा संविधान सभेपुढे मांडण्यात आला. त्यातील प्रत्येक घटनांची, त्यातील प्रत्येक घटकाची पुन्हा एकदा उजळणी करण्यात आली आणि संविधान सभेतील सदस्यांनी त्याच्यावर जी काही मतं मांडली किंवा त्याच्याबद्दल जी काही चर्चा केली, त्या चर्चेतून पुन्हा एकदा त्या संविधानाची उजळणी करण्यात आली आणि त्यांची मतंसुद्धा त्याच्यात सामावून घेण्यात आली. त्याच्यावर पुन्हा पुन्हा चर्चा झाल्या आणि मग अखेर आपल्या देशाचं संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं. त्यालाच आपण म्हणतो भारतीय राज्यघटना. तर भारतीय राज्यघटना म्हणजेच आपल्या कायदा. हे संविधान म्हणजे एक कायद्याचं पुस्तक आहे आणि आपला देश चालवण्यासाठी जे काही नियम आहेत हे नियम या संविधानरूपी ग्रंथामध्ये मांडलेले आहेत. तर या संविधानामध्ये एकूण 22 भाग आहेत. ही एक संविधानाची प्रत आहे आणि यात आपण पाहिलं तर एकूण 22 भाग आहेत, 395 कलमं आहेत आणि 8 परिशिष्ट आहेत.
प्रत्येक स्वतंत्र भाग हा एक वेगळा अभ्यासाचा विषय होऊ शकतो, इतकी खोलवर माहिती याच्यात आहे. तर अशा स्वतंत्र भागांमध्ये जर आपण बघितलं तर तिसऱ्या भागामध्ये आपल्या भारतीय नागरिकांचे मूलभूत हक्क दिलेले आहेत. यात आपल्याला 6 मूलभूत हक्क दिलेले आहेत. भारतीय नागरिक म्हणून आपल्याला संविधानाने कोणकोणते हक्क दिले आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही त्यातील तिसरं प्रकरण, तिसरा भाग हा बघायचा आहे. भाग 4 जर आपण बघितला तर जसे तुम्हाला मूलभूत हक्क आहेत तशी तुमची भारतीय नागरिक म्हणून काही मूलभूत कर्तव्य सुद्धा आहेत. तर ही जी मूलभूत कर्तव्य आहेत ती भाग 4 मध्ये आहेत. ते आपण भाग 4 अभ्यासला तर आपल्याला आपल्या कर्तव्यांबद्दल माहिती मिळेल. प्रकरण 2 जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला आपली संसद ही कशी तयार झाली, या संसदेची रचना कशी आहे, त्यातील राज्यसभा आणि लोकसभा या सभागृहांबद्दल माहिती मिळेल. प्रकरण 4 जर तुम्ही अभ्यास केलात तर तुम्हाला न्याय यंत्रणेची माहिती मिळेल. सर्वोच्च न्यायालय म्हणजे काय, सर्वोच्च न्यायालय कुठे आहे, तेथील न्यायाधीशांना काय अधिकार आहेत आणि तेथील न्यायाधीश आपली ही यंत्रणा कशी चालवतात, ही सर्व माहिती आपल्याला प्रकरण 4 मध्ये मिळू शकते. प्रकरण 6 भाग 6 मध्ये प्रकरण 3 मध्ये विधानमंडळ, विधानसभा, विधान परिषद याबद्दल माहिती आहे. तसेच प्रकरण 4 मध्ये राज्यपाल, त्यांची निवडणूक, त्यांचे अधिकार या सर्वांबद्दल माहिती आहे. अशी यात एकूण 22 प्रकरणं आहेत आणि जर आपण त्याचं व्यवस्थित वाचन केलं तर आपल्याला भारतीय संविधानाबद्दल खूप चांगली माहिती मिळू शकते. आपण सर्वांनी जसं आपण घरात आपण ग्रंथ पुसतो तसं आणि ग्रंथाचं वाचन करतो तसं आपण भारतीय नागरिकाने हे पुस्तक, भारताचे संविधान हे पुस्तक किंवा हा ग्रंथ म्हणूया, हा आपल्या घरात ठेवला पाहिजे. कारण लोकशाही, भारतातील लोकशाही ही जगातील प्रथम दर्जाची लोकशाही गणली जाते आणि त्या लोकशाहीचा आधार आहे आपल्या भारताचे संविधान.